सर्व स्वप्न पूर्ण होत नाहीत, सर्व स्वप्न पूर्ण होत नाहीत. एके दिवशी आपण बसलेलो असतो, कुणाचा तरी मेसेज येतो, बी रुजावं तसं काहीसं एक नातं रुजू लागतं, त्याला पानं फुटू लागतात. थोडंसं वाढलेलं असतानाच एक वादळ येतं, सेटल नसल्याचं, जातीचं. थोडंसं वाढलेलं असतानाच एक वादळ येतं, सेटल नसल्याचं, जातीचं, घरातल्यांच्या विरोधाचं. मग भीती घातली जाते, मग भीती घातली जाते, दुसऱ्यासोबत लग्न लावून देऊ. समोरची घाबरते, प्रेमासोबत आपल्यालाही हरवते. प्रेम हरतं दोघांना रडवतं, प्रेम हरतं दोघांना रडवतं. मग संबंध नको म्हणून कोणीतरी ब्लॉक होतो, ब्लॉक होणारा नैराश्यात लॉक होतो. आत्महत्या, बदला अशी अनेक विचार मनात येतात. लॉक होणारा, ब्लॉक करणारा दूर क्षणात होतात. खरं तर चूक कोणाची, खरं तर चूक कोणाची, ब्लॉक करणाऱ्याची की लॉक होणाऱ्याची? खरं तर चूक कोणाची, ब्लॉक करणाऱ्याची की लॉक होणाऱ्याची? जो लॉक झाला तो सेटल का नव्हता? जो लॉक झाला तो सेटल का नव्हता? ब्लॉक करणारा भित्रा का होता? जो जो लॉक झाला तो सेटल का नव्हता? ब्लॉक करणारा भित्रा का होता? एकत्र राहून सर्व ठीक करता आले असते ना, एकत्र राहून सर्व ठीक करता आले असते ना, जात, पैसा, सर्व गोष्टी बोलून सॉर्ट झाले असते ना. बोलून सर्व गोष्टी सॉल्व्ह आपण करू शकतो, बोलून सर्व गोष्टी आपण सॉल्व्ह करू शकतो. जे हरवत आहोत ना ते प्रेम पुन्हा मिळवू शकतो. आजही तो तिथेच आहे, आजही तो तिथेच आहे त्या लॉक झालेल्या खोलीत. वाट बघतोय तुझ्या अनलॉक करण्याची, वाट बघतोय तुझ्या अनलॉक करण्याची, आपण एक होण्याची. सर्व काही ठीक होतं काही दिवसांनी, पण परत एक वादळ येतं. म्हणजे अनलॉक होतो तो, पण पुन्हा काहीतरी असं होतं की परत एक वादळ येतं आणि त्यावेळेला चूक तिची नसते, त्यावेळेला चूक तिची नसते आणि जो तो जे करतो ती चूक नाही तर गुन्हा आहे. आणि त्या गुन्ह्याची शिक्षा म्हणून आणि त्या गुन्ह्याची शिक्षा म्हणून तो आता पुन्हा ब्लॉक झालाय, पुन्हा नेगेटिव्हिटीमध्ये लॉक झालाय. खरं तर बरोबर झाले त्याच्यासोबत, हेच व्हायला पाहिजे होते त्याच्यासोबत. संशय जो त्याने घेतला होता, संशय जो त्याने घेतला होता, तमाशा जो त्याने केला होता, पण चूक होते ना बच्चा सगळ्याकडून, पण चूक होते ना बच्चा सगळ्यांकडूनच. रागाच्या भरात नाही समजले त्याला काय बसलाय तो करून. हे बघ, हे बघ, तुझा बर्थडे स्पॉइल त्याला करायचा नव्हता, त्याला तो राडाही घालायचा नव्हता. तो काय बोलतोय काय करतोय काहीच त्याला समजले नाही. आता माफी मागण्यापेक्षा त्याच्या हातात काहीच उरले नाही. बच्चा एकदा माफ कर ना, बच्चा एकदा माफ कर ना, जे झालं ते मनातून साफ कर ना. सर्व विसरून नवीन सुरुवात करूयात, सर्व विसरून नवीन सुरुवात करूयात, नव्याने पुन्हा एक होऊयात. आणि रंगवलेली स्वप्न पाण्याने नाही तर प्रेमाने रंगवलेली होती जगाला दाखवूयात.
तुझा लॉक झालेला ऋषी. सॉरी बाई.